ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या या Swami_samarth_seva_marg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत धनवृद्धीसाठी किंवा सुखसमृद्धीसाठी, घरात आलेली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि आपल्या कुटुंबावर जे काही कर्ज आहे ते कर्ज कमी होण्यासाठी किंवा पूर्णपणे फिटण्यासाठी आपण काही असे छोट्या छोट्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता धनलाभ किंवा धनवृद्धी म्हणजे काय? धनलाभ म्हणजे डायरेक्ट कोणीतरी खूप पैसे आणून तुमच्या हातात देईल असा त्याचा अर्थ होत नाही. तर तुमच्या घरात जी काही लक्ष्मी येते ती स्थिर राहणं, ती चांगल्या कामाला उपयोगी येणं, घरात सुखशांतता आणि समृद्धी राहणं किंवा तुमच्या नोकरीत प्रगती होणं, तुमची पगारात वाढ होणं, हे सुद्धा आपल्यासाठी एक धनवृद्धी किंवा धनलाभच असतो. तर आपल्या घरामध्ये किंवा कोणाच्याही कुटुंबामध्ये काही आर्थिक समस्या असतात किंवा आलेली लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा काहींना नोकरीचा प्रश्न असतो, अशा वेगवेगळ्या प्रश्नांसाठी किंवा काहींवर खूप जास्त कर्ज असतं, कर्जबाजारीपणा असतो, तर ह्या सगळ्या प्रश्नांवर उपाय म्हणून काही सेवा आपल्याला केंद्रामधून सांगितलेल्या आहेत. छोट्या छोट्या सेवा आहेत, सगळे करू शकतात, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी तुम्हाला एक चार पाच प्रकारच्या छोट्या छोट्या सेवा सांगणार आहे, जे उपाय सांगणार आहे, ज्याच्याने आपल्या घरामध्ये धनवृद्धी होईल आणि आपल्या घरातलं कर्जबाजारीपणा किंवा आपलं कर्ज कमी होईल आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल यासाठी. तर त्या त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला उपाय असा आहे की श्रीयंत्र सगळ्यांच्या घरामध्ये असेल किंवा असतंच, किंवा नसेल तर त्यांनी ते केंद्रातून घेऊन या आणि त्याची पूजा रोज घरामध्ये करा. ज्या घरामध्ये श्रीयंत्राची पूजा होते, श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं प्रतीक असतं, तर श्रीयंत्राची ज्या घरामध्ये पूजा होते त्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो किंवा लक्ष्मीचा आशीर्वाद त्या घरामध्ये राहत असतो. त्यानंतर दुसरा उपाय आहे, तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल किंवा तेही नसतील तर श्रीयंत्र असेल, त्या श्रीयंत्राला रोज देवपूजा झाल्यानंतर किंवा रोज देवपूजेच्या वेळी जेव्हा तुम्ही गंध अक्षता वाहता त्यावेळेस एक लवंग वाहायची आहे आणि तुमच्या मनातील इच्छा किंवा घरातील सुखशांतीसाठी आणि धनसमृद्धीसाठी तुम्ही प्रार्थना करायची आहे एक लवंग वाहून. त्यानंतर तिसरा उपाय मी तुम्हाला असं सांगणार आहे की एक नारळ घ्यायचा आहे की जो असोला नारळ म्हणजे सोललेला नाही, अख्खा नारळ जसाच्या तसा तो नारळ घ्यायचा आहे. त्याला एका लाल रेशमी वस्त्र म्हणजे सॅटिनचं किंवा रेशमी असं चकाकणारं वस्त्र पाहिजे, त्याच्यामध्ये तो नारळ बांधायचा आहे आणि तो आपल्या घराच्या मेन तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तो मंगळवारी ठेवला तरी चालेल, पण त्या घराच्या मेन तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. त्याच्याने पण लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद देते आणि लक्ष्मी घरामध्ये आपल्या स्थिर राहते.
त्यानंतर ज्या घरामध्ये श्रीसुक्ताचं रोज पठण होतं, तुम्ही श्रीयंत्राची पूजा करताना जेव्हा तुम्ही रोजची देवघरात पूजा करता त्यावेळी श्रीयंत्राचा श्री श्रीसुक्ताने अभिषेक करू शकता, अतिउत्तम आहे. कारण श्रीसुक्तामुळे आपल्याला श्रीसुक्त ज्या घरामध्ये रोज पठण होतं कमीत कमी एक वेळा तरी, तुम्ही सोळा वेळाही करू शकता, पण कमीत कमी एक वेळा तरी श्रीसुक्ताचं पठण केल्यावर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि लक्ष्मी स्थिर राहते. कारण श्रीसुक्त हे लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण वाचत असतो. तर तुमचे वेगवेगळे प्रश्न, नोकरीचे प्रश्नही याच्यामुळे मार्गी लागत असतात. त्यामुळे श्रीसुक्ताचं रोज एकदा तरी घरामध्ये पठण करा किंवा देवपूजा करताना श्रीयंत्राचा श्रीसुक्ताने अभिषेक करा, कसंही चालेल. त्यानंतर प्रत्येक गुरुवारी, पुढचा उपाय मी तुम्हाला सांगत आहे की प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध वाहायचं आहे. प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध वाहायचं आहे, मग त्यामुळे सुद्धा धनलाभ होतो. मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे की धनलाभ म्हणजे डायरेक्ट पैसे कोणीतरी आणून देईल असं नाही. आपण जे कष्ट करतो त्याच्यामध्ये आपल्याला उन्नती मिळणं, पगारवाढ होणं, चांगली नोकरी मिळणं, लक्ष्मी स्थिर राहणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत आपल्या घरामध्ये घडत असतात. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध वाहायचं आहे. त्यानंतर पैशासंबंधी कुठलंही काम असेल, म्हणजे जो काही व्यवहार असेल किंवा कोणाशी देणं घेणं, काही पैशासंबंधी जे व्यवहार असतील ते शक्यतो सोमवार किंवा बुधवारी करायचे, ते चांगलं मानलं जातं. तर शक्यतो सोमवार किंवा बुधवारी तुम्ही पैशासंबंधीचे व्यवहार करा. अशा प्रकारे तुम्ही ह्या छोट्या छोट्या सेवा आहेत पण वेगवेगळ्या प्रकारच्या सेवांमधून तुम्हाला खूप सगळे अनुभव येतात. कारण माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत आणि ह्या खूप प्रभावी सेवा आहेत. कारण जे सेवेकरी आहेत, ज्यांनी ह्या सेवा केलेल्या आहेत त्यांना या सेवांचे अनुभव आलेले आहेत. पण तुम्हीही नवीन सेवेकरी असाल, सेवेकरी नसाल आणि जरी तुम्हाला असा प्रश्न असेल काही सुखसमृद्धीचा, काही लक्ष्मीप्राप्तीचा किंवा काही कर्जबाजारीपणाचा, तरीही तुम्ही हे उपाय करू शकता. त्याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. फक्त महा मनापासून महाराजांचं नाव घेऊन ह्या सगळ्या सेवा तुम्ही करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.